सर्वांना नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि दुपारचं जेवण वगैरे झाले, थोडा आरामही झाला. आता बॅग पॅक करायची होती. आता बॅग पॅक करून कुठे जाणार तुम्हाला समोर करे कळेलच. आणि एक दिवसासाठी जाणार होते मी, थोडं मार्केटला जायचंही होतं, कारण खरेदी वगैरे व्हायची होती. सगळ्यांना माहीत आहे आता गौराई लवकरच येणार आहे आणि त्याचीच गडबड चालली आहे. आमच्याकडे तरी नसतात, पण माझ्या ताईकडे असतात आणि तिच्याकडे पण खेड्यावर असतात, त्याच्यामुळे जायचं होतं. आणि तिला कोणी जाऊ वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे तर थोडंसं तिला मदत लागतं आणि छान वाटतं आपल्यालाही पण. आणि म्हणून आम्ही निघालो जायसाठी शहरामध्ये. आणि अगोदर तर आम्ही माझ्या घरी गेलो, जिथे आम्ही घर घेतलं आहे, पण तिथलं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे काही डिटेल ब्लॉग काही दिला नाही मी. पण चला म्हटलं थोडं दाखवून द्यावं. बांधकाम चालूच आहे, दोन तीन रूमचं झालं आहे, पण एक रूम जे मेन आहे तिचं राहिलं आहे आणि त्याचंच चाललेलं काम आहे ते. आणि बाहेरचं पण चालू आहे पाईपलाईन वगैरे, मजूर लोकं होतेच, कामच करत होतं, म्हणून त्यांचं त्यांच्याकडे थोडं कामही होतं यांना, म्हणून मग म्हटलं चला जाऊन यावं. आणि गेलं तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर आम्ही तर जुनं घर घेतलं आहे, त्याच्यामुळे हे समोरचं थोडंसं असं दिसत आहे. आणि बघा वरचे सज्जे वगैरे पाडले आहे, कारण की आपल्या मनाप्रमाणे करायला त्याला बराच वेळ लागते. आणि आता सध्या तर मी काही ते राहत नाही आहे, त्याच्यामुळे पूर्ण पसारा वगैरे इकडं असंच पडला, इकडे तिकडे पडलेला आहे. भांडी आहे थोडीफार, पण असंच ठेवून आहे ती आता. हे बघा किचन, किचनचं थोडंफार काम झालं आहे, ओटा वगैरे तयार आहे, स्टाईल वगैरे लावली आहे, पण बरंचसं भरपूर काम बाकी आहे. बेडरूमचंही फक्त छपाई होऊन आहे, बाकी स्टाईल वगैरे पी ओ पी वगैरे सगळं सगळं बाकी आहे. आणि त्यानंतर मग ताईचा कॉल आला, मग आम्ही गेलो मार्केटमध्ये. ती तिकडनी आली, मी इकडने आली, एकाच गावामध्ये शहरामध्ये असतो. आणि बघा मग मार्केटमधला काही ब्लॉग घेतला नाही, कारण की गौराईमुळं येणार आहे म्हणून कोणी महालक्ष्मी म्हणतात, त्याच्यामुळं खूप गर्दी होती. आमच्याकडे तरी बऱ्यापैकी सगळेजण महालक्ष्मीच म्हणतात. आणि बघा आम्ही अशा प्रकारे साड्या वगैरे सिलेक्ट केल्या, कारण की कसं आहे त्यांना की नाही महालक्ष्मीला किंवा गौराईला भरीवच साड्या छान दिसतात आणि काठपदर छा साड्या छान दिसतात. आणि त्याच्यामुळं आम्ही हे सिलेक्ट केले आणि पुन्हा त्याच्यासोबत त्याला चुडा वगैरे घेतला. आणि त्यानंतर मग मुलांची खरेदी केली, मुलांसाठी कपडे घेतले. आता घरी कसं कार्यक्रम आहे तर मुलांनाही कपडे लागतात आणि बऱ्यापैकी आम्ही तरी नवीनच कपडे, ज्या दिवशी आरती असते महाआरती, त्या दिवशी सगळेजण नवीनच कपडे वेअर करतो. आम्ही पण साड्या वगैरे अगोदरच ब्लाऊज वगैरे स्टिच करून ठेवले, साड्या वगैरे अगोदरच घेऊन ठेवल्या आहे. आणि त्याच्यामुळे मग मग माझ्या मुलाला छान मी कुर्ती घेतली, म्हटलं पूजेला काम येईल आणि छान पण वाटलं. आता समोर नवरात्र पण आहे, त्याला पण कामी येऊन जाईल. त्याला त्याच्याकडे जुने आहे पण त्याला थोडं टाईट होत आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी छान सांबार इडली वगैरे बनवली, कारण की मी तर काही आंघोळ वगैरे क केली नव्हती, वेळ होता. ती जॉबला आहे म्हणून ती सकाळीच जेवढं झालं तिचं तेवढं केलं तिने आणि ती मग निघून गेली. सांबार वगैरे मी केला मग आणि साईडने अप्पे लावली, तिची अप्पे पण लावले अप्पे पण लावले. तिची एक मुलगी आहे का जी इडली खात नाही, तिला अप्पे आवडतात. आणि मग छान नाश्ता वगैरे झाला. आणि बघा माझी मुलगी, माझा मुलगा सॉरी, आणि तिची मुलगी किती मस्ती करत होती. एवढी मोठी आहे तरी माझा मुलगा तिला त्रास देतो. आणि अशी यांची मस्ती चालूच राहणार. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.